नमस्कार, मी अर्जुन नाईक, परत आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. माळी मामा प्रयोगशील शेतकरी या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण जो ह्या प्लॉट बघतोय, भुईमुगाचा प्लॉट आहे. तर आज आपण आबांना भेट द्यायला आलो. त्यांच्या शेतामधील नवीन प्रयोग पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. तर आबा, आपल्या प्रेक्षकांना आपलं संपूर्ण नाव, पत्ता सांगा.
माझं नाव चंद्रकांत आबा नलवडे. हा आमचं गाव वारी वडगाव, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. हा भुईमुगाचा प्लॉट आहे, टॅग चोवीस आणि मल्चिंग पेपरवर आहे. आणि विशेष म्हणजे मल्चिंग पेपरच्या खाली लॅटरल नाही, तर दोन बोधाच्यामध्ये रेन पाईप आहे. दर दोन बोधाला एक रेन पाईप आहे आणि तो चालू केला की याच्यावर पाऊस पडतो. आणि मल्चिंगच्या खालून लॅटरल जे असायला पाहिजे तर ते आम्ही दोन वर्षापासून टाकीत नाही, कारण त्याची काही गरजच नाही. खालून ना पाणी द्यायचं ना औषध द्यायचं, जे काय द्यायचं ते रेन पाईपातून द्यायचं. ते मल्चिंगचे चार चार इंचावर होल असतात, त्या होलमधून ते सगळं पाणी. तर हे मल्चिंगवरचा भुईमुग आहे आणि त्या मल्चिंगला प्री होल असतात, म्हणजे कंपनीनेच आयते होल पाडलेले असतात चार बाय चार इंचावर. आणि त्याच्यामध्ये हे आपण एक एक शेंगदाण्या किंवा दोन शेंगदाणे टोकन केलेले असतात, त्या होलमधून हे वर येतो भुईमुग असा. आणि ह्याला मल्चिंगच्या खालीच आरा सुटतात आणि मल्चिंगच्या खालीच शेंगा लागतात, वरून काही दिसत नाही. आणि हा माझा दुसऱ्यांदा दुसऱ्या वर्षीचा प्रयोग आहे. गेल्या वर्षी आपण केलता तर सात गुंठ्यामध्ये तीन क्विंटल शेंगा वाळवून झाल्या त्या गेल्या वर्षी. आता हा चौदा गुंठे आहे. आता हे यावेळेस दुप्पट वाढवले क्षेत्र. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेन पाईपातूनच खतं बी आणि रेन पाईपातूनच पाणी बी. बाकी खालून बेसल डोस नाही, खालून लॅटरल नाही, काही नाही. हे पीक अतिशय रेन पाईपाला प्रतिसाद देणार आहे, हे आता माझ्या अनुभवाने सिद्ध झालेलं आहे.
आबा, तर जे भुईमुगाला एवढी चमक आहे, जी क्वालिटी आहे, ते असं लावल्याच्या नंतर किंवा दुसरे जे आपण बघतो त्या प्लॉटवरती ती एवढी चमक किंवा एवढी क्वालिटीचा भुईमुग येत नाही. ह्याचं रहस्य काय आहे की एवढे चमकदार किंवा एवढी क्वालिटी आहे?
याचं कारण काय माहिती का, हे वापसा कंडिशन कंटिन्यू ठेवतो मल्चिंग, आणि भुईमुगाला जास्त पाणी चालत नाही आणि कमी बी चालत नाही. ज्या त्या रानाच्या मुगदराप्रमाणे मल्चिंगच्या टेम्परेचर आणि पिकाची जात ह्या गोष्टीचा सगळा सारासार विचार केला तर मल्चिंगच्या खालच्या वापसा कंडिशनमुळं म भुईमुग एकदम टवटवीत आहे. आता राहिला प्रश्न किंवा भुईमुगाची एवढं क्वालिटी जी आहे, पानाची साईज मोठी आहे बरं का. भुईमुगाचे पानं म्हणजे अगदी लहान असतात, पण आता हे हे भुईमुगाचे पान आहे, तर हे बेलाच्या पानासारखं दिसतंय तुम्हाला, हे जणू काय बेलाचं पान आहे, पण ॲक्च्युअली भुईमुगाचं पान आहे. साईज मोठी, एकसारखी साईज आहे. त्याचं कारण म्हणजे आम्ही हा शंभर टक्के सेंद्रिय पद्धतीनं पिकवितो, रासायनिक वापरीत नाही. कारण ह्या शेंगा फक्त आणि फक्त घरी खाण्यासाठी पिकवलेल्या आहेत, विक्रीसाठी नाही. त्यामुळे शंभर टक्के सेंद्रियवर असल्यामुळं त्याची एवढी सुपिरियर क्वालिटी आहे. आता तुमचा प्रश्न जर हे असेल किंवा सेंद्रियमध्ये काय वापरता, तर शेणखत वापरायचं नाही, गांडूळ खत वापरीत नाही, कोंबड खत वापरीत नाही. राहता राहायला मग तुम्ही म्हणता मग काय वापरता, पिंडी वापरता का? आम्ही डायरेक्ट काहीच वापरीत नाही. आम्ही डायरेक्ट फक्त SCT वैदिक कंपनीचे बरं का सर्व प्रोडक्ट वापरतो आणि फुल फ्लेजमध्ये वापरतो. की SCT वैदिक या वैदिक कंपनीचे सगळे प्रोडक्ट आम्ही आमच्या शेतात वापरतो, कारण त्याचा आम्हाला अनुभव आहे. आम्ही सर्व पिकाला वापरून त्याचा खात्रीशीर अनुभव घेतलेला आहे. कांद्याला वापरतो, गव्हाला वापरतो. आता कलिंगडाचा प्लॉट आहे माझा दीड एकरचा सध्या, ह्या भुईमुगाचा प्लॉट आहे चौदा गुंठ्याचा, कांद्याचा दीड एक दीड एकरचा आता काढणी चालू आहे, गव्हाचा आता काढायला आला एक अर्धा एकरचा प्लॉट. सगळं आम्ही त्याच कंपनीचं वापरतो. त्या कंपनीचा अनुभव स्वतःहून आम्ही थोड्या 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 ह्यात घेत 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 आता आमचा आत्मविश्वास वाढला आहे किंवा काही SCT वैदिकवर आपल्याला निरोगी पिकं येतात, शंभर टक्के सेंद्रिय येतात आणि खायला उत्तम दर्जा मिळतो. त्यामुळे आम्ही आमच्या शेतामध्ये SCT वैदिकची सर्व सेंद्रिय पदार्थ वापरतो.
आता बऱ्याच शेतकऱ्याचा आबा प्रश्न असा असेल की बाबा मल्चिंग वापरल्याच्या नंतर किंवा लॅटरिंग वापरल्याच्या नंतर ते अ, खर्च वाढतो.
मग आता
त्या क तर त्या पाट पाण्याने खर्च दिल्याच्या नंतर जेवढा ख ख- खर्च कमी होतो, पण जसं आपण मल्चिंग वापरलं त्याच्यात जेवढं उत्पन्नात वाढ होती त्याची बराबरी होते.
शेती करीत असताना खर्च कसा कमी करायचा हे डोकं नाही चालवायचं. शेतीत खर्च कसा जास्त करायचा आणि कशी कमी कष्टाची स्मार्ट शेती कशी करायची आणि जास्त उत्पन्न कसं काढायचं, हा दृष्टिकोन जोपर्यंत शेतकऱ्याला येत नाही तोपर्यंत ते पारंपरिकमध्ये त्याचा मेंदू जर गुंतला तर त्याच्या कुटुंबावर अन्याय होईल. त्याच्या स्वतःच्या एकाच्या विचार करण्याच्या प्रवृत्तीमुळे अख्ख्या कुटुंबाला शिक्षा होईल. माझं म्हणणं स्पष्ट हे आहे की तुम्ही उत्पादन खर्च कमी करण्याच्या भानगडीत पडू नका. उत्पादन खर्च कमी करायचा म्हणजे उत्पन्न कमी घ्यायचं. आता माझा माझ्या शेतामध्ये माझा साधारणपणे एक आठ तास असतो की एकरी दीड दा दीड लाख ते एक लाख खर्च करायचा आणि दोन ते अडीच लाख ते तीन लाख भावाप्रमाणे उत्पन्न घ्यायचं. म्हणजे मला तेवढ्याच पिरियडमध्ये उत्पादनाच्या दुप्पट जरी पैसे झाले तरी पण मला निव्वळ प्रॉफिट दीड लाख झाला ना. दीड लाख खर्च केला आणि दीड लाख झाला. आता इथं पंचवीस हजार खर्च केला आणि पन्नास हजार उत्पन्न झालं आणि पंचवीस हजार नफा झाला. त्या पंचवीस हजारात प्रपंच चालतो का? नाही. प्रपंच चालवायचा असेल तर प्रचंड खर्च करणे आणि त्याच्या दुप्पट किंवा तिप्पट उत्पन्न मिळालं तरीसुद्धा आपल्याला भरपूर पैसे मिळतात. म्हणजे हे भांडवलदाराचं शेती आहे असं म्हणलं तरी चालेल. बरं, कमी भांडवलदार आणि त्याच्यात जगणूकसुद्धा होत नाही. मग आपण ते ते तंत्र खूळ मोडीत काढले मी की खर्च कसा कमी करायचा. ह्या टेक्नॉलॉजीवर मी बोलतच नाही. माझं म्हणणं आहे खर्च कसा वाढवायचा आणि नफ्याचं प्रमाण कसं वाढवायचं. खर्च वजा जाता मिळालेला जो नफा आहे ना तो आपल्या प्रपंचाला पुरला पाहिजे, हा दृष्टिकोन शेतकऱ्यांनी ठेवला पाहिजे.
अ, बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं असतं की बाबा ह्या बाकीचे जे आपले SCT वैदिक असतील किंवा सेंद्रिय खतं असतील ह्याच्यापेक्षा जे आपण अ, बाकीचे खतं रासायनिक खतं टाकतो त्याचा रिझल्ट लवकर येतो, फास्ट येतो. बरं, त्याच्यातून याच्यात डिफरन्स काय किंवा अ, कोणती खतं वापरणं जास्त गरजेचं आहे?
देशामध्ये म्हणा किंवा जगामध्ये म्हणा शेकडो कंपन्या शेकडो प्रोडक्ट मार्केटमध्ये आहेत. ज्यांनी त्यांनी आपली अनुभव आपली खात्री करून शॅम्पल म्हणून थोडं थोडं वापरा, वापरल्यानंतर जसा अनुभव येईल तस तशी प्रगती करा. आम्ही रासायनिकच्या अगोदर, आता माझं वय सहासष्ट आहे, मी पंधरा सोळा वर्ष रासायनिक खतंसुद्धा वापरीत नव्हतो. सुरुवातीला जनावर घरचे असायचे, शेणखतावर पिकायचं, मर्यादित पिकायचं, मर्यादितच गरजा होत्या. आता गरजा वाढल्यानंतर आम्ही रासायनिक पिकवायला लागलो. रासायनिकमध्ये उत्पन्न वाढलं, पुढं पुढं रासायनिकमध्ये पिका म्हणजे मातीची नापिकी होत आली आणि उत्पादन खर्च वाढला, पुन्हा नफा कमी झाला आणि कुटुंबाचे खर्च वाढले, तोंड मिळवणी होईना, मग आलो अडचणीत. मग आता अशा परिस्थितीमध्ये पुन्हा हे सेंद्रियकडे वळून बघितलं आणि त्याच्यामध्ये अनेक कंपन्याचा जेव्हा ट्रायल घेतल्या तेव्हा SCT वैदिकचा एक अनुभव असा आला की त्याचा खर्च बी जास्त जरी असला आणि एका वेळेस जरी बेसल डोस घ्यावा लागत असला किंवा रुकीनं जरी घ्यावा लागत असलं तरी पण उत्पन्नाची हमी आहे, उत्पन्नाची गॅरंटी आहे. आणि त्या सेंद्रिय कर्बाचा वापर जास्त झाल्यामुळं तण कमी येतं आणि रोग कमी येतो. आता भुईमुगाकडे बघितलं तर कोणी म्हणेन का यात रोग आहे म्हणून.
अ,
फवारायचं तर स्वप्नात बी येत नाही आमच्या. तणाचं म्हणलं तर खुरपायचं बी आमचा काही विषयच राहिला नाही. उपट तण कवा तरी उपटून टाकायचे, जाड जोडा हिंडता फिरता, म्हणजे तण बी येत नाही, रोग बी येत नाही आणि उत्पन्न तर गॅरंटेड येत असन तर मग काय हरकत आहे मला SCT वैदिक वापरायला? तुम्हाला काय वापरायचं ते वापरा, अनुभव घ्या आणि त्याप्रमाणे तुमचा तुमचा अनुभव तुमच्यासोबत, माझा अनुभव माझ्यासोबत. परंतु आम्हाला अत्यंत उपयुक्त असं वैदिक खाण्यासाठी आम्ही हे प्रयोग अंगीकारला आहे.
बघा, जसं आबा म्हणले तसं ह्या भुईमुगाच्या प्लॉटमध्ये कुठल्याही विदाऊट प्रकारचं गवत दिसलं नाही आणि तुम्हाला दिसणारही नाही व्हिडिओमध्ये. आणि रेग्युलर पद्धतीनं जो आपण भुईमुग लावतो आणि त्याच्यात आणि याच्यात क्वालिटीमध्ये फरक बघा, तर उत्पन्नात वाढ शंभर टक्के होणार आहे, याच्यात काही शंका नाही आहे.
नाही, हा नवीन प्रयोग नाही ना, ही दुसरी वेळ आहे ना आपली, दुसऱ्या वर्षीचा अनुभव आहे. त्यामुळं काय आता आत्मविश्वास वाढलेला आहे. आता काय चर्चा करायची किंतु परंतु नाहीच ना. आता गॅरंटेड आम्हाला गेल्या वर्षी सात गुंठ्यात तीन क्विंटल वाळवून शेंगा झाल्या, आता हे चौदा गुंठे ह्याच्यामध्ये सहा क्विंटल वाळवून झाल्या, पाच क्विंटल झाल्या, अगर सात झाल्या. घर अख्ख्या घराला कुटुंबाला दहा बारा लोकांना आम्हाला सरत नाही ते खायला. आणि नंबर एक क्वालिटी.
आणि दुसरे म्हणजे कुठ कुठल्याही प्रकारचे त्याला खत न वापरलेले शेंगा मिळतील खायला.
हो नाही, शंभर टक्के रेन पाईपातूनच दिलंय सगळं. जे काय द्यायचे ना सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचे प्रोडक्ट आहेत ना, फक्त रेन पाईपातून जाणारेच दिलेत ह्याला. ह्याला बेसल डोस सुद्धा दिला नाही. काय गरज नाही, एवढं खादाड पीकच नाही ना हे. ह्याच्यातून काय टनावर माल निघणार आहे का? कांद्याला आम्ही चाळीस बॅग घातल्या दीड एकरला, आणि कलिंगडाला आम्ही चाळीस बॅग घातल्या दीड एकरला S C T वैदिकच्या. ह्याला एक बी बॅग टाकलं नाही का? हे खादाड पीक नाही, हे फक्त soil charger, size charger, setting crop अशा लिक्विडवर रेन पाईपातून लिक्विडवरच आणलं आणि आलं मी.
तर अशा प्रकारे त्यांचा प्लॉट आहे. तर व्हिडिओ कसा वाटला किंवा प्लॉट कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर काही कोणाला शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा, त्याची उत्तरं शक्य होईल तेवढी तुम्हाला मिळून जातील. तर सर्वांना धन्यवाद. राम राम.